लक्ष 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 लक्ष.
रामनवमी निमित्त पोहरादेवीत भव्य महाआरती व ऐतिहासिक मेळावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अमृता फडणवीस प्रमुख पाहुणे. बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखले जाणारे तीर्थक्षेत्र पोहरादेवी शक्तिपीठ येथे येत्या 6 एप्रिल 2025 रामनवमीच्या पावन दिवशी भव्य महाआरती, पूजन सोहळा व ऐतिहासिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 10:30 वाजता हा सोहळा पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे संपन्न होणार आहे. या दिवशी पोहरादेवी मंदिराचे शिल्पकार व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच त्यांच्या पत्नी सौ अमृता फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते विविध धार्मिक विधी व महाआरती पार पडणार असून हा क्षण संपूर्ण बंजारा समाजासाठी अत्यंत गौरवाचा व अभिमानास्पद ठरणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रामेश्वर भाऊ नाईक, आरोग्य दूत कक्ष प्रमुख, मुख्यमंत्री सहायता निधी, महाराष्ट्र राज्य यांचे विशेष सहकार्य लाभलं आहे. तसेच धर्मगुरू बाबू सिंग महाराज, पोहरादेवी शक्तिपीठ, सुरेश सिंग महाराज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि धर्मजागरण विभाग यांचंही मोलाचं मार्गदर्शन लाभत आहे. या ऐतिहासिक दिवशी संपूर्ण भारतभरातून बंजारा समाज मोठ्या संख्येने सहभागी होणार असून समाजाच्या एकात्मतेचे आणि नवचैतन्याचं प्रतीक म्हणून हा सोहळा एक नवी दिशा देणारा ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी विशेष सहकार्य डॉक्टर जगदीश सकवान, रवींद्र सोहनलाल गांगोले नाईक, अशासकीय सदस्य, संत सेवालाल बंजारा लभान तांडा समृद्धी योजना, सदाशिव भाऊ चव्हाण, धर्मजागरण विभाग, सुधाकर भाऊ राठोड, संजयजी साबळे तसेच संपूर्ण लभान बंजारा सामाजिक संघ व टीम आदी उपस्थित होते. नाशिक Laksh News bureau report, Nashik.